कर्क राशी जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या आयुष्यात घडणार या दहा महत्त्वाच्या घटना. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार पंचवीस हे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी नवीन संधी, सकारात्मक बदल आणि आत्मविकासाचे वर्ष आहे. या वर्षाची सुरुवात म्हणजे तुमच्यासाठी नवा अध्याय असेल. ग्रहस्थितीनुसार तुम्हाला स्वतःच्या मेहनतीने आणि शुभ काळाच्या फळांनी आयुष्याला नवीन वळण मिळेल. खालील दहा महत्त्वाच्या घटना जानेवारी महिन्यात तुमच्या आयुष्यात नक्की घडणारच. एक. आर्थिक स्थितीत मोठा सुधार. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुमच्या आर्थिक स्थितीत स्थैर्य येईल. जुन्या प्रलंबित आर्थिक प्रकरणांचा निकाल तुमच्यासाठी सकारात्मक असणार आहे. नोकरी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीतून तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. तुमच्यासाठी उपाय: अनावश्यक खर्च टाळा आणि फक्त महत्त्वाच्या गोष्टींसाठी पैसे वापरा. मंगळवारी आणि गुरुवारी लक्ष्मी मातेचे पूजन करा. दोन. नातेसंबंधांमध्ये सुधारणा. कर्क राशीच्या जातकांसाठी नातेसंबंध खूप महत्त्वाचे असतात. मागील काळात जर घरगुती किंवा वैयक्तिक नात्यांमध्ये तणाव असला असेल तर जानेवारीत तो संपुष्टात येणार आहे. सर्व मतभेद आता मिटून जाणार आहेत. नातेवाईक, मित्र आणि जोडीदाराशी तुमचे संबंध अधिक दृढ होतील. तुमचे नाते एक चांगल्या वळणावर जाणार आहे. तुमच्या संवाद कौशल्यामुळे अनेक ताणतणाव दूर होतील. तुमच्यासाठी उपाय: शुक्रवारी देवी लक्ष्मीला गुलाबी फुलं अर्पण करा. शांत डोक्याने विचार करून नातेसंबंध सुधारण्यासाठी प्रयत्न करा. तीन. करिअरमध्ये प्रगतीचे संकेत. जानेवारी दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्या व्यावसायिक जीवनासाठी विशेष फलदायी ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी प्रमोशन, सन्मान आणि नवीन जबाबदारी मिळणार आहे. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करणार असाल तर तो विस्तारण्याचा उत्तम काळ आहे. या काळात तुम्ही जर का व्यवसाय सुरू केला तो खूप छान विस्तारला जाणार आहे. तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तुमच्यासाठी उपाय: नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी येणार आहेत, ती स्वीकारा. ही संधी हातातून जाऊ देऊ नका. ही संधी तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाणार आहे. मंगळ ग्रहाचे उपाय करा, जसे ओम अंगारकाय नमः मंत्राचा जप करा. चार. आरोग्याच्या बाबतीत सुधारणा. मागील काही काळात तुम्ही शारीरिक किंवा मानसिक थकवा जाणवत असेल तर जानेवारीत तुमच्या आरोग्यात मोठा बदल होईल. नियमित व्यायाम आणि ध्यानधारणेमुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. नवीन सकारात्मक जीवनशैली तुमचे आरोग्य सुधारेल. तुमच्यासाठी उपाय: सोमवारी भगवान शिवाला पांढरे फूल अर्पण करा. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करा. पाच. नवीन संधी मिळतील. ग्रहस्थिती अनुकूल असल्यामुळे तुम्हाला करिअर, शिक्षण आणि व्यवसायात नवीन संधी मिळतील.
तुम्हाला परदेशातील प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याचा योग येऊ शकतो. तुम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते जुनी स्वप्न आता पूर्ण होणार आहे. तुमच्यासाठी उपाय, एखादी मोठी संधी मिळाल्यास ती पटकन घेण्यासाठी तयार राहा. गुरुवारी देवगुरु बृहस्पतीचे पूजन करा. सहा. आत्मविश्वासात वाढ होईल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला स्वतःवर अधिक विश्वास वाटेल. तुम्ही पूर्वी टाळलेले कठीण निर्णय आता तुम्ही सहज घेऊ शकणार आहात. आत्मविश्वासामुळे तुम्हाला इतरांवर प्रभाव पाडण्याची क्षमता येईल. तुमच्यासाठी उपाय, रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम सूर्याय नमः मंत्राचा जप करा. सात. प्रवासाचे योग येतील. नवीन वर्षाच्या सुरुवातीला लहान किंवा मोठ्या प्रवासाचा योग आहे. हे प्रवास वैयक्तिक किंवा व्यावसायिक असतील, पण ते तुम्हाला आनंददायी आणि फायदेशीर ठरणार आहेत. या काळात तुम्ही कुटुंबासोबत वेळ घालवण्यासाठीही प्रवास करू शकता. तुमच्यासाठी उपाय, प्रवास करण्यापूर्वी भगवान गणपतीचे पूजन करा. गुरुवारी गाईला गूळ आणि हरभऱ्याचा प्रसाद द्या. आठ. गुंतवणुकीतून फायदा होईल. तुम्ही मागील काही काळात केलेल्या गुंतवणुकीतून आता तुम्हाला लाभ मिळणार आहे. जमिनीसंबंधी व्यवहारात यश मिळेल. शेअर बाजार किंवा इतर आर्थिक स्रोतांमध्ये चांगला परतावा मिळणार आहे. तुमच्यासाठी उपाय, शनिवारी गरजूंना काळ्या वस्त्रांचे दान करा. मोठे आर्थिक निर्णय घेताना अनुभवी सल्लागारांचा सल्ला घ्या, ते तुमचे फायद्याचे असणार आहे. नऊ. नवीन कौशल्य आत्मसात करण्याची संधी. जानेवारीत तुम्हाला नवे कौशल्य शिकण्यासाठी वेळ मिळेल. शिक्षणातही प्रगती होईल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची शक्यता आहे. नवीन तंत्रज्ञान किंवा विषयांमध्ये रुची वाढणार आहे. तुमच्यासाठी उपाय, गुरुवारी देवगुरु बृहस्पतीला हळदीची गाठी अर्पण करा. दहा. आध्यात्मिकता आणि मानसिक शांती. नवीन वर्षाची सुरुवात ही आध्यात्मिक दृष्टिकोनाने खूप सकारात्मक असणार आहे. तुम्ही धार्मिक कार्यांमध्ये अधिक वेळ घालवाल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. अध्यात्मामुळे तुमच्या जीवनातील तणाव दूर होतील आणि तुम्हाला नवीन दृष्टिकोन मिळेल. तुमच्यासाठी उपाय, रोज सकाळी ध्यान करा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. विशेष सल्ला कर्क राशीच्या जातकांसाठी. तुम्ही खूप भावनिक आहात, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत शांत राहा आणि भावनेच्या भरात वाहून निर्णय घेऊ नका. चांगल्या सल्लागारांचा सल्ला घेतल्यास तुम्हाला मोठ्या संधी लाभदायक ठरणार आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी संधींनी भरलेले असेल. फक्त सकारात्मकता आणि आत्मविश्वास टिकवून ठेवा. जानेवारी दोन हजार पंचवीस कर्क राशीच्या व्यक्तींसाठी नवीन सुरुवात घेऊन येणार आहे.
आर्थिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रांमध्ये सुधारणा होईल. तुम्हाला मनःशांती, यश आणि आनंद मिळेल. ग्रहस्थिती अनुकूल असल्याने तुमच्यासाठी हे वर्ष अत्यंत शुभ ठरणार आहे. आता मेहनतीने आणि सकारात्मकतेने पुढे जात राहा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.